लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहे काय विश्वास आहे विजय शंभर टक्के चर्चा काही नाही त्यांनी एकूण मतदारसंघाची माहिती विचारली आणि जी माहिती माझ्याकडे होती सांगितली काही काय मंत्र दिला का नाही काही बोलणं झालं नाही आता त्यांच्या ज्या ऍडजस्टमेंट आहेत त्याप्रमाणे ते करतायत सावा सावा ते आले तरी लोकांना फोन केले तरी बर काम होत नाही त्यांची सभा आणि सभा क्लॅश होती तेंडोरी मतदारसंघातल्या सभेला जाणार मी फक्त त्यांनाच त्याची भेट घेतला त्यांच्याकडून मदत चालूच आहे ना आश्वासन दे आश्वासन तर त्यांचं पहिल्यापासून आहे उमेदवारी सर्वांनी मिळून दिलेली आहे मदत चालूच आहे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी नेते ने माहित नाही उमेदवारी मिळाली आहे आज पन्नास दिवस झाले नरेंद्र मोदींना या ठिकाणी आज सभा घ्यावी लागते नाशिकमध्ये काय म्हणतं विरोधक नाही प्रत्येकाने त्याच काम करायचं त्याप्रमाणे ते करताय तसं आपण आपलं काम करूया